नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी येत आहे. पुण्यातल्या कसबा पेठ मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसचा राजीनामा ते आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जात आहेत. आज बहुतेक ते शिंदेची भेट घेतील. म्हणजे रवींद्र धंगेकर काँग्रेस सोडतायत ही चर्चा फार आधीपासून होती. पण दोन दिवसापूर्वी खुद्द धंगेकर यांनी म्हटलं होतं की मी काँग्रेसमध्ये राहणार आहे, काँग्रेसमध्ये राहून मी काँग्रेस बळकट करणार आहे. पण त्यांनी काँग्रेस सोडून कुणाला बळकट केलं आणि काय धक्का दिला ते आता आज बाहेर आलं. रवींद्र धंगेकर हा काँग्रेसचा पुण्यातला मोठा चेहरा होता. म्हणजे आता धंगेकर आता तिथून काँग्रेसमध्ये नसल्यामुळे आता काँग्रेसकडे असं मोठं असं नेतृत्व राहिलेलं नाही. धंगेकर हे एक म्हणजे लढाऊ नेतृत्व होतं. आता काँग्रेसमध्ये असं म्हणावं असं नेतृत्व त्यामध्ये आता शोधावं लागेल काँग्रेसला. म्हणजे रवींद्र धंगेकर हे ओरिजिनली मूळचे शिवसैनिक, राज ठाकरेंसोबत त्यांनी नंतर मनसेमध्ये प्रवेश केला. ते दोनदा नगरसेवक राहिले आहेत मनसेचे. पुढे ते 2017 मध्ये काँग्रेसमध्ये आले आणि 2023 मध्ये कसबा पेठेतून त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकले. ही निवडणूक अतिशय विधानसभेची निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती. त्यामुळे धंगेकर यांच्या नेतृत्वाकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं. परंतु पुढे फासे पलटले आणि लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीत पराभव झाला. आता विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सपाटून मार बसल्यामुळे काँग्रेसला गळती सुरूच झाली होती. तर त्यात धंगेकर जे सोडून जात आहेत काँग्रेसला ही चर्चा फार आधीपासून होती. नेमकं यांचं काय बिनसलं हे चर्चा विषय होता.
धंगेकरांच्या शिंदे सेनेच्या नेत्यांसोबत बैठका चालू होत्या, खास करून उदय सामंत यांच्यासोबत त्यांच्या बैठका अनेक झाल्या आहेत. तरी आपण काँग्रेसमध्ये राहणार आहोत, काँग्रेस बळकट करणार आहोत वगैरे वगैरे धंगेकर मीडियाला सांगत होते. म्हणजे पुढाऱ्यांची किती हिंमत वाढली आहे पहा. लोकांचा विश्वास वगैरे, शब्द दिलेला शब्द, ठाकूर की जबान वगैरे सर्व हे <clears throat> गेल्या जमान्याच्या गोष्टी झाल्या आहेत. आज पुढारी तोच आहे जो शब्द बदलतो. आहे का? कारण हेच धंगेकर 2 दिवसापूर्वी काही वेगळं बोलले होते की मी काँग्रेस बळकट करतोय, करणार आहे. आज ते अचानक जेव्हा मी पूर्ण पुण्याला माहित होतं की हा माणूस जातोय, निघालाय, तर हे शेवटी काँग्रेस म्हणा किंवा दुसरा कुठला पक्ष म्हणा, सर्व संधी साधूंचे सर्व अड्डे झालेले आहेत का? आता काँग्रेस का सोडतायत हे सांगताना ravindra dhangekar म्हणाले की मला लोकांची कामं करायची आहेत आणि लोकांची कामं करण्यासाठी सत्तेची गरज असते, लोकांची कामं करायला सत्ता पाहिजे आणि म्हणून मी काँग्रेस सोडतोय. साक्षात्कार इतक्या वर्षानंतर आता धंगेकरांना झाला. आता एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना धंगेकरांना विधान परिषद देणार की महापालिका निवडणूक आहे समोर, महापालिकेच्या काही जागा देणार लढवायला? काही चर्चा अशी आहे की त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद देत आहेत म्हणून. तर काय कबूल केलं आहे ते लवकरच बाहेर येईल पुढे. पण पुण्यात काँग्रेसला हा मोठा धक्का, एवढं नक्की. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.